आजची भटकंती थोडीशी हटके असणार आहे. आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे, तुम्ही नारायणगड म्हणून बरेचसे दुर्ग ऐकलेले आहेत, पण मी अशा नारायणगडची तुम्हाला सफर घडवून आणणार आहे. ती आजपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून कधी आपल्यापर्यंत पोचली नाही आहे. ते पोचवायचं काम आपल्या सगळ्या माझ्या सबस्क्राईब लोकांना आणि इतरांनाही करण्याचं काम आज करत आहे. आज आम्ही देवदैठण या ठिकाणी आलेलो आहे. हा तालुका श्रीगोंदा आणि जिल्हा नगर या ठिकाणी आहे. तर आता थोड्याच वेळात मी संपूर्ण याची तुम्हाला सफर घडवून आणणार आहे. तर नारायणगड याचा इतिहास फार मोठा आहे, परंतु तो पूर्ण इतिहास अजून माझ्या हाती कागदपत्र यायचे आहेत. तो पूर्ण कागदपत्रानंतर मी याचा पूर्ण इतिहास तुम्हाला नंतरच्या परत एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. पेशवे दप्तरामध्ये या नारायणगडचा उल्लेख आलेला आहे. ते कागदोपत्र आहेत, ती लवकरच काही थोड्या दिवसातच आपल्या पुढं प्रकाशित करणार आहे. तर आज आपण या नारायणगडची सफर करणार आहोत. हा नारायणगडमध्ये आता आतमध्ये आपल्याला मंदिरं पाहायला मिळतात. हा समोर जो आपल्याला दिसत आहे ती संपूर्ण जी तटबंदी आहे आपल्याला, ती संपूर्ण नारायणगडची तटबंदी आहे आणि आतमध्ये मंदिर आहेत. ते संपूर्ण याची आपण सफर करूयात आणि नंतर मी तुम्हाला पुन्हा याचा माझ्या कागदपत्र हातात आले की याचा पूर्ण इतिहास मी तुम्हाला लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. एक वेगळी आणि अनवट ठिकाणची आपली जी भटकंती असते तीच आजसुद्धा आपण करत आहोत. तर थोड्याच वेळात आता आपण आतमध्ये जाऊया आणि संपूर्ण परिसराची आपण आतमध्ये जाऊन पाहणी करूया आणि त्यानंतर जसजसं हे जमेल तसं तसं तुम्हाला इतर माहितीसुद्धा मी देईल. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
देवदैठण या ठिकाणी हा जो नारायणगड आहे, पुण्यापासून साधारणतः 70 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. या ठिकाणी आपण आपल्या खाजगी वाहनाने किंवा ST महामंडळाने सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. खूपच सुंदर असे हे ठिकाण आहे.
बांधकाम असतं. आपला आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हा संपूर्ण भागात आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपल्याला मंदिरं पाहायला मिळत आहेत. या ठिकाणीच गड पहिला होता. ही तटबंदीसुद्धा आपल्याला दिसत आहे.
आता या संपूर्ण नारायणगडाची आपली सफर पूर्ण झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक अपरिचित अशा ठिकाणांना आज आपण भेट दिलेली आहे. खूपच सुंदर असा हा गड आहे. आता या ठिकाणी आपल्याला मंदिरे पाहायला मिळतात, पण पूर्वी या ठिकाणी गड होता नारायणगड. या संपूर्ण मंदिर गडाची सफर तुम्हाला आता घडवून आणलेली आहे. तर हा व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत राहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनस्वी आभार. आणि आपण जर नवीन असाल चॅनलवरती, या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं बटन बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे येणाऱ्या नवीन भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता पुन्हा एका नव्या भटकंती भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.